स्वागत करत आहे. ज्या कोणी मैत्रिणी लाईव्ह असतील त्यांनी आपला लाईव्ह जॉईन करून घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला हा लाईव्ह पोचवायचा आहे. आणि ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्या मैत्रिणींनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. यूट्यूबवर आपले हर्बल ब्युटी प्रोडक्ट या नावाने आणि एक चॅनल ओपन झालेले आहे, त्यामध्ये जाऊन सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला स्किन केअर आणि हेअर केअरचे प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळतील. त्याचा लाईव्ह देखील आपल्याला या चॅनलवर आता सध्या बघायला मिळणार. नंतर सबस्क्राईब पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या चॅनलवर लाईव्ह बघायला मिळणार आहे. तर प्रत्येक मैत्रिणींनी प्लीज सपोर्ट करायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला हा लाईव्ह पोचवायचा आहे. हर्बल ब्युटी प्रोडक्ट या नावाने तुम्ही सर्च करायचा आहे, त्यावर आपले हर्बल ब्युटी प्रोडक्ट असतात. ज्यांना हवं असेल त्यांनी आवर्जून चेक करायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेन्शन करा. आज आपण बघणार आहोत सुंदरसं कॉटनचे दुपट्टे बघणार आहोत, जे तुम्ही एक टॉल म्हणून पण यूज करू शकतात. उन्हाळ्याच्या दिवसात जे बाहेर वगैरे गेलो तर त्यासाठी पण बांधण्यासाठी पण उपयोगी होणारे हे कॉटनचे दुपट्टे आहे. प्युअर कॉटन असणार, यामध्ये पॉलिस्टर वगैरे अजिबात मिक्स नसतं. तर आजचं कलेक्शन मी तुम्हाला दुपट्ट्याचं दाखवणार आहे. सो प्लीज सगळ्यांनी फास्टमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. कोण कुठून लाईव्ह बघत आहे ते देखील मेन्शन करा. कुठल्या गावातनं कुठल्या सिटीतनं तुम्ही लाईव्ह बघता ते देखील मेन्शन करायचं आहे. 2 मिनटं आपण वेट करूया, वेळ न घालवता लगेच आपण लाईव्हला स्टार्ट करूया. ठीक आहे. जाता जाता प्रत्येक मैत्रिणींनी आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे. लाईक करण्यासाठी तुमच्या फोनच्या स्क्रीनवर डबल टॅप जर तुम्ही केलं तर व्हिडिओ हा लाईक होतो. तर प्रत्येकीने जाता जाता व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि 1-2 ग्रुपला तरी आपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. फास्टमध्ये जॉईन करून घ्या. कालचं नऊवारीचं कलेक्शन कोणाकोणाला आवडलं? कालचा आपला नऊवारीचा लाईव्ह होता, त्यामध्ये नऊवारी कोणाकोणाला आवडल्या होत्या आणि कोणी तो व्हिडिओ बघितलेला आहे ते देखील मेन्शन करायचं आहे. खूप छान प्रतिसाद तुमचा हा लाईव्हसाठी मिळत आहे. असाच प्रतिसाद तुमचा कायम असू द्या अशी अपेक्षा करते. कालचं नऊवारीच्या कलेक्शनसाठी भरपूर महिलांचा कॉल देखील आलेला आहे. सर्वांना नऊवारीचं कलेक्शन देखील आवडलेलं आहे. जास्तीत जास्त मी सुद्धा तुम्हाला चांगलं चांगलं कलेक्शन होण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांनी मात्र सपोर्ट करायचा आहे. ओके, कुठून लाईव्ह बघत आहात ते देखील मेन्शन करा आणि जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे.
हो, आपल्याकडे नऊवारीचं कलेक्शन असतं. नऊवारी साड्या आणि शिलाई दोघी आपल्याकडे एकाच ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. आणि तुमच्याकडे जर नऊवारीचं साड्या असेल तर ते देखील तुम्ही दिल्या तर ते देखील आम्ही स्टिच करून तुम्हाला पाठवत असतो. ऑनलाईन सर्व्हिस आपली सगळीकडे उपलब्ध असते, त्यासाठी बिंदास राहायचं आहे की कलेक्शन मिळतं की नाही मिळतं. तर तुम्हाला नऊवारीचं कलेक्शन तुमचं स्टिच झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ॲड्रेसपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था ही आमची असते. तर बिंदास तुम्ही बुक करू शकतात. कालचा व्हिडिओ आवर्जून सगळ्यांनी नऊवारीचा बघायचा आहे आणि कलेक्शन कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. आजचा लाईव्हमध्ये आपण कॉटनचे दुपट्टे बघणार आहोत. प्युअर कॉटनमध्ये असणार, बांधणीमध्ये असणार. तर कोणीही आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. ओके, अगदी 15-20 मिनिटामध्ये आपला हा लाईव्ह आपण संपवणार आहोत. सो प्लीज सगळ्यांनी फास्टमध्ये जॉईन करून घ्यायचा आहे. चला आपण दाखवायला सुरुवात करूया. वेळ न घालवता दुपट्टे दाखवायला सुरुवात करूया. हे कॉटनचे दुपट्टे आहे जे तुम्ही बघू शकता. प्युअर कॉटनमध्ये दुपट्टे असणार आहे. यामध्ये पॉलिस्टर वगैरे अजिबात मिक्स नसतं. आणि ही काठाला अशी कॉटनचीच आहे, ही लेस दिलेली आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉटनचीच लेस दिलेली आहे. ओपन करता येणार नाही, कारण की ओपन जर केली तर परत घडी बसण्यासाठी प्रॉब्लेम होणार. दुपट्टा नॉर्मल कसा असतो तुम्हाला माहीतच असणार. जवळजवळ 2-2.25 मीटर एवढा लांबीचा हा दुपट्टा आहे. लांबी रुंदी अगदी व्यवस्थितशीर तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर कलर दुपट्ट्यामध्ये आलेले आहे, बघू शकता. कॉटनचा दुपट्टा आहे. यामध्ये सगळे वेगवेगळे कलर आहेत. तुम्हाला जो कलर आवडणार त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. दुपट्ट्याचं मटेरियल हे कॉटनमध्ये असणार, प्युअर कॉटन असणार. यामध्ये जॉर्जेट मटेरियल अजिबात नाही. ओके, दुपट्टा हा प्युअर कॉटनमध्ये असणार. कलर वगैरे अजिबात जाणार नाही या दुपट्ट्याचा. जे मी तुम्हाला आधी one by one colour show करते. जर तुम्हाला कलर कुठले दाखवताना आवडले तर तुम्ही प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जोडीमध्ये हवं असेल तर तुम्ही जोडीत पण घेऊ शकतात आणि जर सिंगल हवं असेल तर सिंगलही घेऊ शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, बघा हा सुंदरसा हा पीच कलर आहे. यामध्ये तुम्हाला ऑरेंज समथिंग काही दिसत आहे. हा ऑरेंज कलर नाही आहे, हा पीच कलर आहे. कॉटनमध्ये आहे, पीच कलर आहे. तुम्हाला जवळनं शो करते. जवळजवळ 2.25 मीटरचा दुपट्टा असणार, मोठा दुपट्टा आहे. मी देखील हा दुपट्टा याच्यातला यूज करते, त्यासाठी मी तुम्हाला सांगते आहे की 2.25 मीटर प्रॉपर पूर्ण 2.25 मीटरचा दुपट्टा आहे. प्युअर कॉटनमध्ये येणार आहे. बॉर्डरला अशी सुंदरशी अशी लेस दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. जवळनं शो करते आहे मी. ठीक आहे, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज जरा मेन्शन करायचं आहे. पूर्ण कॉटनचीच लेस याला, सुंदरसं प्युअर कॉटनचा दुपट्टा, पीच कलर.
सुंदरसा हा पीच कलर. सिंगल सिंगलच दाखवते, म्हणजे कसं तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायला बरं पडेल. तुम्ही एक घ्या, दोन घ्या, 6 घ्या, 10 घ्या, तुमच्यावर आहे. तुम्हाला जसं तुमच्या ड्रेसवर कुठल्या टाईपचे लागतात ते तुम्हाला कलरवरनं कळणारच आहे. सुंदरसा हा डार्क ब्लू कलर आहे. डार्क ब्लू कलरला सुंदरशी अशी बघा बांधणी दिलेली आहे. व्हाईट कलरमध्ये आहे, ग्रीन आहे, ऑरेंज आहे. तर तुम्ही कुठल्याही कुर्तीवर तुम्ही यूज करू शकता. जर तुमच्याकडे ग्रीन कलरचा असेल, व्हाईट कलरचा असेल तर त्यावर देखील हा दुपट्टा चालू शकतो. बघू शकता, पहिला कलर आपण शो केलेला आहे, पीच कलरमध्ये आहे. दुसरा कलर आपण बघितलेला आहे डार्क ब्लू कलर, प्युअर कॉटनमध्ये येणार. लेस वगैरे देखील प्युअर कॉटनमध्येच जाणार आहे, याची तुम्ही बघू शकता. ओके, pure cotton material आहे, पॉलिस्टर वगैरे अजिबात मिक्स नसतं. सुंदरसा हा मरून कलर आहे. मरून कलर जास्त करून दुपट्टा कॉटनमध्ये मिळत नसतो. गोल्डन, मरून आणि ब्लू कलर थोडे रेअर मिळतात, कारण की त्यांची सेलिंग जास्त असल्यामुळे स्टॉक हा जास्त नसतो. सुंदरसा हा मरून कलर आहे. याला बांधणीची प्रिंट नाही आहे, याला थोडे मध्ये मध्ये असे फ्लावर्स दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. मरून कलरमध्ये आहे हा मरून कलर. फर्स्ट दाखवला तुम्हाला तो पीच कलर, सेकंड कलर आहे ब्लू कलर आणि थर्ड कलर असणार आहे मरून कलर. 2.25 मीटरचा हा दुपट्टा असणार आहे, कॉटनमध्ये जाणार आहे. वारंवार सांगते आहे, कॉटन मटेरियल असणार आहे, पॉलिस्टर मटेरियल अजिबात नसणार आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला लाईव्ह संपल्यानंतर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार, त्यामधनं तुम्ही मेसेज करू शकता. ठीक आहे, आधी तुम्हाला मी जे बांधणीमध्ये आहे सगळे मिक्स ओपन करून टाकलेले आहे मुलीने, तर मी पूर्ण आधी तुम्हाला बांधणीचे शो करते आणि नंतर बाकीच्या डिझाईनचे. ओके, म्हणजे तुम्हाला बुक करायला पण सोपं पडेल. ओके, चला पुढचा रंग बांधणीमध्येच बघूया. सुंदरसा हा पिवळा रंग आहे, लेमन येलो कलर आहे, डार्क येलो नाही, लेमन येलो कलर आहे. जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये शो होत आहे सेम तसाच कलर तुम्हाला मिळणार आहे. 2.25 मीटर दुपट्टा आहे, लक्षात घ्यायचा आहे, लहान दुपट्टा नाही आहे, बिग साईजचा दुपट्टा आहे हा. कॉटन मटेरियलमध्ये जाणार आहे. ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला हा लाईव्ह पोचवायचा आहे. ओके, बांधणीमध्ये आहे हा दुपट्टा. ठीक आहे, 2.25 मीटरमध्ये असणार, 150 रुपीज याची प्राईज असणार आहे. ठीक आहे, फक्त 150 रुपयाला याची प्राईज असणार आहे. मटेरियल क्वालिटी अगदीच सुंदर असणार आहे, तुम्ही बिनधास्त परचेस करू शकतात. सुंदरसा हा ऑरेंज कलर आहे, नारंगी कलर, प्युअर कॉटनमध्ये जाणार आहे हा दुपट्टा.
150ला असणार आहे ताई. कुठनं लाईव्ह बघत आहात प्लीज मेन्शन करायचा आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून जायचं आहे. सुंदरसा ऑरेंज कलर आहे, पिवळा रंग आहे हा, मरून कलर. जे मी तुम्हाला 4 कलर दाखवले त्यातले कलर परत शो करते आहे, तुम्ही बघू शकता. पीच कलर तुम्ही जोडीने घेऊ शकता, 6 पीस घेऊ शकता, कारण की याची सेलिंग शॉपमध्ये खूप जास्त प्रमाणात असते. तर थोडे मी घरी घेऊन आलेली दाखवण्यासाठी. सुंदरसा हा डार्क ब्लू कलर आहे. जो तुम्हाला कलर आवडणार तो कलर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या, आवडलं तर व्हॉट्सॲप करायचा आहे. त्यातला पुढचा रंग परत आपण बघूया, ग्रे कलर आहे. सुंदरसा हा ग्रे कलर आहे. ग्रे कलर जवळ मी शो करते. प्युअर कॉटनचा दुपट्टा आहे, विश्वास ठेवा, प्युअर कॉटनचा दुपट्टा आहे. बिनधास्त तुम्ही परचेस करू शकतात. शॉपमध्ये याची सेलिंग प्राईस 200 रुपये आहे, लाईव्हमध्ये फक्त 150ला आहे. यामध्ये डिफरन्स आहे, बघू शकता. कलर सेम आहे, जस्ट मधला जो कलर आहे थोडा ब्लॅकिश आहे. एखाद्या ड्रेसवर जर तुमचा ब्लॅक असेल तर त्याच्यावर देखील हा चालू शकतो. बघू शकता दोघं कलर सेम आहे, थोडीशी डिझाईन डिफरंट आहे. जर तुम्हाला हवं असेल तर प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. त्यातला एक सुंदर परत डार्क ब्लू कलर आहे. डार्क ब्लू कलर 2.25 मीटर पूर्ण दुपट्टा हा असणार आहे. दोघं ब्लू कलर सेम आहे, डिझाईन मात्र डिफरन्स आहेत, लक्षात येत असेल तुम्हाला. कलर सेम आहे, डिझाईन डिफरंट आहे. स्क्रीनशॉट घेताना कुठला हवा आहे तो प्रॉपर व्यवस्थित स्क्रीनशॉट घेऊन पाठवायचा आहे. ओके, पुढचा रंग परत दाखवूया. व्हाईट कलर आहे हा, white plus lemon yellow colour mix, दोन मिक्स शेड आहे यामध्ये, तुम्ही बघू शकता. यामध्ये तीन असे आहेत वेगवेगळे. 2.25 मीटर असणार हे, 150ला आहे. ओके, यातला तुम्हाला कुठला रंग आवडतो तो तुम्ही प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे तिघही हवं असतील तर तिघही घेऊ शकता. जर तुम्हाला दोन हवं असेल दोन घ्या, चार हवं असेल चार घ्या. ठीक आहे. पॉलिस्टरचे दुपट्टे तुम्हाला जवळजवळ 150पर्यंत मिळतात. हे प्युअर कॉटनचे असल्यामुळे अगदी तुम्हाला परवडेबल असले कॉटनचे दुपट्टे आहे. हे बघू शकता, सुंदरसा हा गोल्डन कलर आहे. गोल्डन कलरला सुंदर असे टसल टाईपचे असे सुंदरसे बघा तुम्ही लेस लावलेली आहे, खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही बॉर्डरला अशी सुंदर असे बारीकशी अशी टसलची लेस लावलेली आहे. गोल्डन कलर एकच शिल्लक राहिलेला आहे.
गोल्डन कलर, गोल्डन कलर ज्यांना हवं असेल त्यांनी पटक्यात बुक करून घ्यायचा आहे. सिंगलच कलर आता राहिलेला आहे. ओके, चला पुढचा रंग बघूया. तुम्हाला कुठला दिसतोय हा कलर? पिकॉक कलर कोणता? पेट्रोल ब्लू कलर टाईप दिसतो आहे मला. हा ग्रीनिश टाईप आहे, बॉटल ग्रीन टाईप समथिंग, मला सांगता येणार नाही कुठला कलर आहे. तुम्हाला जो कलर दिसला, जर तुमच्या कुठल्याही ड्रेसवर जर मॅच होत असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि हे कॉटनचे दुपट्टे असे आहे की एकदा वॉश केल्यानंतर परत पूर्ण दुपट्टा हा भरतो, म्हणजे तुम्ही टॉलसाठी सुद्धा देखील वापरू शकता. जर तुम्ही वापरत असेल तर टॉल म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता. सुंदरसा हा मरून कलर आहे, जो आपण मगाशी मरून कलर बघितला तो आणि हा सेम आहे. मरून कलर तुम्ही बघू शकता, मरून कलरमध्ये आहे. जर तुम्ही जोडीने घेतले तर प्राइस तुम्हाला कमी बसेल, सिंगल घेतला तर प्राइस जास्त असणार आणि जोडीने घेतले तर तुम्हाला प्राइस ही कमी बसणार. ठीक आहे, सुंदर कलर आहे मरून कलर. दोनच कलर मरूनमध्ये शिल्लक राहिलेले आहे आणि गोल्डनमध्ये फक्त एकच कलर शिल्लक आहे. तर ज्यांना हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कोणी स्क्रीनशॉट घेऊन मला पेमेंट देखील ऑलरेडी केलेलं आहे, पेमेंट आलेलं आहे त्या ताईंचं दोन दुपट्ट्यांसाठी 300 रुपये कोणी पे केलेले आहेत दुपट्ट्यासाठी. व्हॉट्सॲप करायचा आहे, ज्यांनी मला पेमेंट केलेलं आहे त्यांनी मला कुठला दुपट्टा हवा आहे त्यासाठी मला व्हॉट्सॲप करायचा आहे. असं व्हायला नको की तुम्ही व्हॉट्सॲप केलं आणि तुम्हाला मिळणार नाही, असं व्हायला नको, कारण की तुमचं पेमेंट ऑलरेडी मला रिसीव्ह झालेलं आहे. 300 रुपये मला रिसीव्ह झालेले आहे, म्हणजे तुम्हाला 2 दुपट्टे हवे आहेत. लाईव्ह झाल्यानंतर मी तुमचं व्हॉट्सॲप चेक करते आणि मग तुम्हाला नंतरने पाठवते. ओके, तर बघा हा सुंदरसा ब्लू कलर आहे. ब्लू कलरमध्ये आपण 3 कलर बघितलेले आहेत. तुम्ही प्रॉपर व्यवस्थितशीर बघून घ्यायचे आहे की तुम्हाला कुठला कलर प्रॉपर चालणार आहे. तिघांचे कलर सेम आहे, बट डिझाईन ही थोडीशी डिफरंट आहे, बांधणीमध्येच आहे, हा थोडासा वेगळा आहे, बघू शकता. ठीक आहे, यातला आणि एक आहे ऑरेंज कलर, सुंदरसा हा ऑरेंज कलर आहे. कॉटनची त्याला बॉर्डरला लेस दिलेली आहे. जवळजवळ 2.25 मीटरचा हा दुपट्टा असतो. टॉल म्हणून देखील तुम्ही यूज करू शकता. जर तोंडाला तुम्ही जर रुमाल रॅप करत असेल, असा बांधत असणार तर तसं देखील तुम्ही याला वापरात घेऊ शकतात. भरपूर मोठा दुपट्टा असतो, लांबीला आणि रुंदीला देखील भरपूर मोठा दुपट्टा असतो. ऑरेंज कलर आहे, ऑरेंज कलरला व्हाईट कलरची सुंदरशी अशी लेस आहे. कुठल्याही लॅगिन्सच्या कॉन्ट्रास्टने पण तुम्ही यूज केला तर तो व्यवस्थितशीर दिसतो. आता असं एवढं काही नसतं की मॅचिंगमध्येच पाहिजे, आता सगळे कॉन्ट्रास्टच यूज करतात. तुमची चॉईस आहे.
हे कॉटनचे दुपट्टे आहे जे मी तुम्हाला शो करते आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. परत एकदा तुम्हाला रिपीट कलर तीन तीनने शो करते, म्हणजे तुम्हाला प्रॉपर व्यवस्थितशीर स्क्रीनशॉट घेता येणार आहे. बघा, जे तुम्हाला कलर लागतील ते कलर तुम्ही चॉईस करायचे आहे. हे बघा, तीन तीन कलरने मी शो करते म्हणजे तुम्हाला व्यवस्थितशीर बघता येणार. ठीक आहे, प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. जर आता तुम्हाला लाईव्ह जॉईन करणं पॉसिबल झालं नसेल तर तुम्ही रेकॉर्डिंग लाईव्ह बघून देखील तुम्ही बुकिंग करू शकता. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता सध्या सगळ्यांची कामाची वेळ झालेली आहे, जेवण वगैरे बनवण्याची, तर असो काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही रेकॉर्डिंग लाईव्ह बघून नंतरने देखील तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. पुढचं कलेक्शन आणि तुम्हाला कुठलं बघायला आवडणार पुढचा लाईव्हमध्ये मी तुम्हाला दाखवणार. प्लीज जरा मला मेसेज करत जा, म्हणजे मला कळतं की तुम्हाला सहावारीचं कलेक्शन आवडतं की नऊवारीचं कलेक्शन. तुमच्या आवडीनुसार आपण कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज एका ताईची रिक्वायरमेंट होती की कॉटनचे जर दुपट्टे असेल तर कॉटनचे दुपट्टे आजचा लाईव्हमध्ये तुम्ही शो करा. त्यासाठी आज त्यांच्या रिक्वेस्टनुसार आज मी कॉटनचे दुपट्टे आज तुम्हाला आजचा लाईव्हमध्ये शो केलेले आहे. ज्यांना हवं असेल त्याने प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप करून घ्यायचं आहे. खूप सुंदर दुपट्टे आहे. मी देखील स्वतः हे दुपट्टे यूज करते. जर तुम्हाला हवं असेल तर नक्की आवर्जून मला मेसेज करायचा आहे. लाईव्ह संपल्यानंतर मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, त्यावरनं नंबर घेऊन तुम्ही मला व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे. ओके, हे लास्टमधले 4 रंग आहेत. प्रॉपर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करायचं आहे. ठीक आहे, आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते देखील मेन्शन करायचं आहे आणि जाता जाता आपल्या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायचा आहे. ओके, परचेस नाही केलं तरी चालेल, व्हिडिओला नक्की रोज जाईन होत जा. मला देखील बरं वाटतं की तुम्ही आलात, व्हिडिओ बघितलात किंवा कमेंट दिली, ते देखील माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्ही आवर्जून नक्की मेसेज करत जा की तुम्ही कुठनं लाईव्ह बघत आहात, कुठल्या शहरातनं, कुठल्या सिटीमधनं तुम्ही लाईव्ह बघत आहात, ते नक्की मेसेजमध्ये मला कमेंट करत जा. ओके, आजचं तुम्हाला कलेक्शन नक्की आवडलंच असेल आणि ज्या ताईंनी रिक्वायरमेंट केली होती वाटतं त्या ताईंनी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे, तर <laughs> त्यांचं कुठल्या दुपट्ट्याचं स्क्रीनशॉट आलेले आहे ते आपण बघूयात.
आणि उद्याचा, उद्या नाही, उद्या सुटी असणार, परवाचा लाईव्हमध्ये आपण नवीन कलेक्शनसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत तुम्हाला कुठलं कलेक्शन बघायला आवडणार ते देखील मला कमेंटमध्ये कमेंट करायची आहे. आपल्याकडे हेअर केअर, स्किन केअरचे प्रोडक्ट देखील असतात. आपल्याकडे सहावारी नऊवारी साडीचं कलेक्शन देखील असतं. नऊवारी साड्या जर तुम्हाला शिवून हव्या असेल तर ते देखील मिळतात. जर तुम्हाला असंच वेअर करायचं असेल तर असंच देखील आम्ही देतो. ऑल इंडिया ऑनलाईन सर्व्हिस आपली उपलब्ध असते. COD उपलब्ध नाही, लक्षात घ्यायचं आहे. COD आपल्याकडे उपलब्ध नसते. ऑनलाईन पेमेंटनंतरच तुम्हाला तुमचं प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोचवण्याची व्यवस्थाही केली जाते. गेल्या खूप वर्षापासनं मी माझं हे कलेक्शन मी चालवत आहे आणि त्यासाठी आज लाईव्ह घेण्याचं कारण म्हणजे कस्टमरांच्या सपोर्ट, त्यामुळे आज मी इथपर्यंत पोचलेली आहे आणि लाईव्हद्वारे देखील तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे अशी मी तुमच्याकडनं आवर्जून अपेक्षा करते आहे. ज्या ताई किंवा जे भाऊ मला ऑनलाईन लाईव्ह बघत आहात त्यांनी जाता जाता नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून जायचं आहे. ठीक आहे, चला तर मग आजचा लाईव्ह आपण इथंच थांबवूया. वेळात वेळ काढून तुम्ही माझा लाईव्ह बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. असाच प्रतिसाद तुमचा कंटिन्यू असू द्या आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे. Thank you.